आता बातमी नाशिकमधून समोर येते. नाशिक जिल्ह्याच्या देवळा भागात एक धक्कादायक घटना घडली आहे. फुल माळवा माळवाडीमध्ये एका राहत्या घरामध्ये चार मृतदेह आढळून आलेले आहेत. पती पत्नीसह आठ आणि दोन वर्षाच्या मुलाचे मृतदेह सापडलेत. दरम्यान घटनास्थळी पतीने दोरीने फाशी घेतल्यामुळे आत्महत्या केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. आत्महत्या करणाऱ्या करण्याच्या आधी पती आणि पत्नी यांच्यात आणि मुलाचा खून केल्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते आणि एकाच घरातील चार लोकांचे मृतदेह आढळल्यामुळे ही खळबळ उडालेली आहे. पोलिसांकडून संबंधित घटनेचा तपास सुरू आहे. बबू शेख आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देतात. बबू, काय नेमकं प्रकरण आहे, काय घडलेलं आहे?
खरं तर हा जो गोविंद शेवाळे आहे याच्या पतीचं नाव आहे आणि अगोदर जे घरात चार मृतदेह आढळून आले त्याच्यात पत्नी, दोन लहान मुलं आणि यांनी स्वतःने गळफास लावून आत्महत्या केल्याचं समोर आलेलं आहे. विशेष म्हणजे त्याने हा सर्व कृत्य करण्याच्या अगोदर त्याच्या व्हॉट्सअप स्टेटसवर एक स्टेटस ठेवलं होतं, भावपूर्ण श्रद्धांजली. ते स्टेटस पाहून त्याच्या चुलत भावाला शंका आली आणि तो जेव्हा घरी गेला आणि दार उघडलं तर त्यांचे हे चार मृतदेह आढळून आलेले आहे. कौटुंबिक वादातून ही आत्महत्या असावी का घातपात याचा पोलीस तपास करीत आहे. विशेष म्हणजे गेल्या आठवड्यात याच भागात एका बापाने आपल्या दोन मुलांसह विहिरीत घेऊन आत्महत्या केलेली आहे. हे आत्महत्याचे जे सत्र आहे या ग्रामीण भागात सुरू झाल्यामुळे नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. आणि विशेष म्हणजे जे दहा दोन लहान मुलं आहेत त्यांचा गळा आवळताना या बापाला, या निर्दयी बापाला काळीज का पाजरलं नाही असंही एक उपस्थित केलं आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहे आणि तपास सुरू केलेला आहे.
निश्चित बबू, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.